त्यांनी वाव दिलेला आहे. म्हणजे तुमचं शिक्षण आता बहुशाखीय असलं पाहिजे आणि त्याचा उद्देशसुद्धा बहुउद्देशीय आहे. आणि काही दिवसामध्ये एक टार्गेट दिलेलं आहे नवीन शैक्षणिक धोरणामध्ये, ज्यावेळेला 2013-14मध्ये नवीन शैक्षणिक धोरणाच्या चर्चेला सुरुवात झाली की खूप मोठे बदल येणाऱ्या काळामध्ये होणार आहेत. तर आपण पाहतोय, ज्यावेळेला ड्राफ्ट आला, त्याला ड्राफ्ट आल्यानंतर आपण पहिली कार्यशाळा सायन्स महाविद्यालय नांदेड येथे घेतलेली होती आपल्या संघटनेच्या वतीनं आणि त्या ड्राफ्टमध्ये काय आहे आणि काय नको आहे याच्यावरती पूर्ण चर्चा करून महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामध्ये त्या ड्राफ्टमध्ये काय अपेक्षित आहे आणि काय नको आहे याबाबत संघटनेच्या, प्राध्यापक संघटनेच्या वतीनं सर्व स्तरावरती चर्चा घडवून आणून आपण MHRD आणि UGCला आपले काही जे काय म्हणणं आहे प्राध्यापकांचं ते आपण त्या ठिकाणी पाठवलेलं होतं. पण सगळंच म्हणणं काय ऐकून घेतलं जात नाही आणि तसं अपेक्षितही नाही. त्याच्यामुळं काही गोष्टी त्या ड्राफ्टमध्ये तशाच राहिलेल्या आहेत. आता उदाहरणार्थ एकीकडं सांगत असताना हे सांगितलं जातं की विद्यार्थ्यांना आपला विषय सोडून त्याच्या आवडीचा विषयसुद्धा शिकता आला पाहिजे. समजा एखादा सायन्सचा विद्यार्थी आहे, पण त्याला एखादा कॉमर्समधला, आर्ट्समधला किंवा इंजिनिअरिंग किंवा फार्मसी किंवा अजून फॅकल्टीमधला एखादा विषय आवडतो आहे, तर ती सुविधासुद्धा त्यांनी उपलब्ध करून दिली पाहिजे. हे करत असताना दुसऱ्या बाजूला एक असा निर्णय घेतलेला आहे की 2035पर्यंत single faculty colleges should be phased out. म्हणजे तुमचे सिंगल फॅकल्टी कॉलेजेससुद्धा हे 2035पर्यंत तुम्ही बंद केले पाहिजे, म्हणजे त्याला मल्टीडिसिप्लिनरी कॉलेजेसची सुरुवात केली पाहिजे. हे सगळं ठीक आहे. आजची जर महाविद्यालयाची परिस्थिती पाहिली, कारण का आत्ता सध्या घडीच्या घडीला तर मी तरी मल्टीडिसिप्लिनरीवरती काम, म्हणजे मल्टीडिसिप्लिनरी काम करतोय. एकतर आपला प्रतिनिधी प्राध्यापकांचा, व्यवस्थापन परिषद आणि सिनेटवरती काम करणारा, दुसरं संघटनेचा आणि तिसरं प्रभारी प्राचार्य म्हणून कंधारला काम करतोय. ह्या दोन्ही तिन्ही पदावरती काम करत असताना मल्टीडिसिप्लिनरी जे काही अनुभव येत आहेत ते अनुभव पाहिले तर मला वाटतं कुठल्याही महाविद्यालयाची परिस्थिती वेगळी नाही आहे. वर्गाकडे विद्यार्थीच फिरकायला तयार नाही. त्याची कारण मीमांसा विचारली, त्याच्यातले 50% विद्यार्थी सांगतात की सर, आम्ही पुणे, मुंबई, हैदराबादला कामाला आहे. बाकी मागच्या वर्षी तर असा प्रयोग केला की मी काही ग्रामीण भागामध्ये मोठी मोठी खेडे जे आहेत तिथं जाऊन पालक विद्यार्थी मेळावा घेतला त्यांच्याच गावात. म्हणलं तुम्ही नका येऊ, आम्हीच येतो तुमच्या, म्हणजे कॉलेज आपल्या दारी. त्यांना विचारलं, बाबा काय येत नाही? मग गावातली काही ज्येष्ठ मंडळी होती, ते म्हणाले की नाही सर, आता आम्ही इथून पुढं लक्ष देऊ, महाविद्यालयातली पोरं जे आहेत ती कॉलेजमध्ये आली पाहिजे, आम्ही लक्ष देऊ. म्हटलं करतात काय? काहीच नाही म्हणे. आता हे सगळी सुविधा उपलब्ध झालेली आहे मोबाईलमध्ये, की 1.5-2 GB data free मिळतोय, कुठल्या तरी झाडाखाली जाऊन बसतात हे 5-25 पोरं, वेगवेगळे गेम खेळतात, लुडो वगैरे वगैरे वगैरे. त्यांनी ते सांगितलेलं. मी म्हटलं सर मग आपण ज्येष्ठ मंडळींनी थोडंसं त्यांना त्याच्यावरती बंधन आणलं पाहिजे. सर सांगायला गेलं तर आता नेते पण तेवढेच झालेत म्हणजे कॉलेज गावामध्ये, सांगायचं कोणाला? ही परिस्थिती आपल्याला त्या ठिकाणी जाणवली. मग एकंदर विचार केला करायचं काय. आजच आमच्या NSSच्या शिबिराचं उद्घाटन करून आलो. तिथले सरपंच आणि पोलीस पाटील त्यांना म्हटलं आपल्या कॉलेजमधले आपल्या गावातले आमच्या कॉलेजला किती विद्यार्थी आहेत? ते म्हटले सर 25 तरी विद्यार्थी आहेत. बरं म्हटलं येतात का रेग्युलर? काय माहिती नाही म्हणे. म्हटलं तुम्ही विचारता की नाही? नाही म्हणे, काय आम्ही विचारत नाही त्यांना. मी म्हटलं आता अशी वेळ आलेली आहे की कॉलेज आपल्या दारी नाही तर शिक्षण आपल्या दारी. म्हटलं लक्ष द्या, कारण का आज जे काय खेड्यामधून हे फिरतायत सुशिक्षित बेकार म्हणून डिग्रीची भेंडोळे घेऊन, याच्या पलीकडे काही नाही, ज्ञानाचा शून्य, म्हणजे त्यांच्याकडे ज्ञान हे सध्या तरी शून्य आहे. तुम्ही इथं परीक्षा टाईट केल्या की लगेच निघाले ते आपल्या मुक्त विद्यापीठाकडे. आता हे मुक्त विद्यापीठ आपणच पोचलेली आहेत, त्याला काय पर्याय नाही, करू शकणार नाही आपण, त्याच्यावरती काय बंधने आणू शकणार नाही. एका चर्चेदरम्यान मुक्त विद्यापीठाच्या कुलगुरूंसोबत त्यांना म्हटलं की सर थोडंसं लिमिटेशन्स आणावेत वगैरे वगैरे. ते म्हटले हे केंद्र आम्ही दिलं का तुम्ही घेतलं? पहिला प्रश्न त्यांनी केला. म्हटलं आम्ही घेतलं. मग ते कसं चालवायचं तुम्ही बघा म्हणे, आम्हाला अधिकार दिलेत, आम्ही दिलं तुम्हाला, बाकी तुम्ही पाहायचं. म्हणजे एकंदर शैक्षणिक वातावरण जर सध्या पाहिलं तर बरं ही एकच बाजू आहे का, दुसरी बाजू पण तेवढीच महत्त्वाची आहे की ज्या वेळेला हे हायर एज्युकेशन राज्य शासनाने कॉन्करंट लिस्टमध्ये म्हणजे इन the interest of आमची इच्छा असेल तर कॉन्करंट लिस्टमध्ये आणल्यानंतर मग मात्र राज्य शासनाला याचं बंधन नाही आहे. तुमचं कॉलेज, तुमचं हायर एज्युकेशन त्यांनी चालवायचं का नाही चालवायचं त्यांची इच्छा आहे. एक महाराष्ट्र प्रगत राष्ट्र म्हणून 1978ला ज्या वेळेला सगळ्या कर्मचाऱ्यांचा संप झाला त्यावेळेला महाराष्ट्र प्रगत राष्ट्र आहे आणि या शिक्षकांचं म्हणजे KG to PGच्या आपण ऐकलं पाहिजे म्हणून तत्कालीन जे काही मुख्यमंत्री होते त्यांनी असं सांगितलं की बाबा ठीक आहे, तुम्हाला सुद्धा आम्ही चांगला वेतन आयोग देऊ, की केंद्राप्रमाणेच देऊ, राज्याचा वेगळा वेतन आयोग आम्ही त्या ठिकाणी बसवणार नाहीये. म्हणून तेव्हापासून आपल्याला चौथा वेतन आयोगाच्या पूर्वी तो वेतन आयोग मिळाला आणि ह्या गोष्टींना सुरुवात झाली. तुमचे प्रमोशन्स आले त्याच्यामध्ये. नाही तर पूर्वी आपण ऐकलेलं असेल की सिनियरची प्राध्यापक मंडळी ही ज्युनियरला जायची, कारण का वेतन तिथं जास्त होतं. सिनियरला वेतन व्यवस्था नव्हती, ही ज्युनियरला होती, की पे स्केल्स त्यांना होते, आपल्याला नव्हते सिनियरला. तेव्हापासून आलं UGCचा वेतन आयोग तुम्हाला मिळायला लागला. म्हणजे एकंदर जर पाहिलं तर 77-78 पासून आणि महाराष्ट्रामध्ये आणीबाणीच्या काळापासून इथपर्यंत आपलं सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, यात काही दुमत नाही. आणि सातव्या वेतन आयोगामध्ये जर आपण पाहिलं की प्राध्यापक पद सुद्धा आपल्या महाविद्यालय स्तरावर आलेलं आहे, जे की पूर्वी विद्यापीठामध्ये होतं. म्हणजे एकंदर दुसऱ्या एका बाजूला हा विचार केला आणि आजच्या परिस्थितीचा दुसऱ्या बाजूला विचार केला तर खरंच येणाऱ्या काळामध्ये नवीन शैक्षणिक धोरण सोडा, हे तर सोपस्कर पूर्ण करणं आहे आपलं. माझं अगदी स्पष्ट मत आहे, हे सोपस्कर आपल्याला विद्यापीठाने सांगितलं, राज्य शासनाने स्वीकारलेलं आहे, विद्यापीठाने सांगितलं की तुम्हाला असा अभ्यासक्रम करायचा आहे. कितपर्यंत होणार आहे हे आज तरी मी म्हणजे कुठलाही प्राध्यापक सांगू शकत नाही. मध्ये सांगितलं जात असेल की मल्टीडिसिप्लिनरी एज्युकेशन आहे, त्यांनी वाटलं तर एक वर्ष पूर्ण झालं की त्याला वाटतं की मला आता नोकरी मिळणार आहे, सोडावे एज्युकेशन, पुन्हा वाटलं की पुन्हा परत यावं, ॲडमिशन घ्यावं, म्हणजे every year entry every year exit हे सुद्धा आपल्याला दिलेलं आहे. आणि दुसरं की जनरिक इलेक्टिव्ह, दुसऱ्या फॅकल्टीचा विषय घेऊन शिकणे. पण आता एक वर्ष झालं आपण प्राध्यापक आहोत, खरंच आपल्या किती विद्यार्थ्यांनी सोडलं? सर मला बस झालं, आता सर्टिफिकेट कोर्स द्या, ॲडिशनल 10 क्रेडिट्सचा कोर्स मी ऑनलाईन करतो किंवा कुठल्या तरी एखाद्या हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूटला रजिस्टर्ड करून मी पूर्ण करतो. असे किती विद्यार्थी तुम्हाला सापडले? मला तरी माझ्या कॉलेजमध्ये अजून एकही नाही सापडला. या बाबतीमध्ये सुद्धा प्रयत्न केले, NPTEL स्वयं किंवा जे काही सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत ऑनलाईन कोर्सेस चालवतात त्यांचे सुद्धा कोर्सेस मी महाविद्यालयामध्ये उपलब्ध करून दिले, पण एकही विद्यार्थी पुढे नाही आलेला, एकाही विद्यार्थ्यांनी केलेलं नाही. म्हणजे या वर्षी तरी नो एक्झिट ऑफ स्टुडंट, ते सरळ येत आहेत सेकंड इयरला. आता परत एक 8 दिवसापूर्वी तुम्ही बातमी वाचलेली असेल की आपल्या राज्याचे उच्च शिक्षण मंत्री ते म्हणाले की आपण विचार करूया कॅरी ऑन देण्याचा फर्स्ट इयरला, कारण का नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी झालेली. आता आपण कोरोनाच्या काळात कॅरी ऑन दिलं, त्याचे काय दुष्परिणाम झाले ते आजही आपण पाहतो आहोत. जर शिक्षण व्यवस्थेमध्ये तुम्हाला गुणवत्ता अपेक्षित असेल आणि या बाजूला असे निर्णय होत असतील तर खरंच आपले कॉलेजेस टिकणार आहेत का? त्यातल्या त्यात सिंगल फॅकल्टी कॉलेजेसला तर कितीतरी प्रॉब्लेम्स आहेत, कितीतरी आव्हान आहेत त्यांच्या पुढं. त्यांनी आता जनरिक इलेक्टिव्ह द्यायचा कुठला? आता शिंदे सर आहेत, लक्षटे सर आहेत या ठिकाणी, शिंदे सर, जनरिक इलेक्टिव्ह द्यायचा कुठला, दुसऱ्या फॅकल्टीचा विषय द्यायचा कुठला? मग ऑनलाईन करा. विद्यार्थी ग्रामीण भागातले आहेत, एकीकडे सांगतात की आमच्याकडे सुविधा नाहीत, आम्ही तो कसा करायचा, मग आपणच काहीतरी त्यांना मार्ग सांगतो आहोत आणि असं कुठल्या तरी पद्धतीने आपला सोपस्कर पूर्ण करून घेत आहोत. पण जर क्वालिटी गुणवत्तेचा जर विचार केला तर दुसरी बाजू पण आपण लक्षात घेतली पाहिजे की आज जवळपास महाराष्ट्रामध्ये 14,000 पेक्षा जास्त प्राध्यापकांच्या रिक्त जागा आहेत. तर माझ्या शिवाजी कॉलेजला तरी जवळपास 3 डिपार्टमेंट आहे, एकही प्राध्यापक नाही. CHB भरायला गेला तर एकही क्वालिफाईड त्या ठिकाणी भेटत नाही. मग तो अभ्यासक्रम पूर्ण कसा झाला, कसा होतोय, याच्याकडे गांभीर्याने कोणी पाहायला तयार नाही. आपण म्हणतोय की प्राध्यापकांच्या पूर्ण वेळ जागा भरल्या पाहिजे, गुणवत्तापूर्ण शिक्षण जर त्यांना द्यायचं असेल तर तुम्हाला प्राध्यापकांच्या पूर्ण वेळ जागा भरा. अजून एक 2035 पर्यंत त्यांनी ग्रॉस एनरोलमेंट रेशोचं टार्गेट दिलेलं आहे 50%. आजच्या घडीला 34% पण नाही आहे. म्हणजे 12वी नंतर हायर एज्युकेशनकडे येणारं प्रमाण केवळ 35%च्या आत, 35% पण नाही आहे, 28% साधारण काहीतरी येतं. आणि त्यातल्या त्यात आपल्या जर स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचा विचार केला तर हिंगोली जिल्हा बिलो, म्हणजे महाराष्ट्राचा आणि देशाचा जे काही ग्रॉस एनरोलमेंट रेशो आलेला आहे त्याच्याही खाली हिंगोली जिल्ह्याचा आलेला आहे. म्हणून त्या ठिकाणी राज्य शासनाने आपलं मॉडेल कॉलेज दिलेलं आहे, न्यू डिग्री मॉडेल कॉलेज Hingoli देण्याचा उद्देश ते की तिथला ग्रॉस एनरोलमेंट रेशो हा वाढला पाहिजे, हायर एज्युकेशन कल. आत्ता परिस्थिती आहे मागच्या वर्षी कोरोनानंतर की जे काही आहे आमचं GER त्याच्यापेक्षा खाली खाली चाललेलं आहे. मग 50%कडे कधी जाणार आहात आम्ही? हे जात असताना दुसरी बाजू जी आता म्हणालो मी की प्राध्यापकांचं काय, आता नवीन रेग्युलेशन आले त्याच्यावरती आपली चर्चा चालू आहे ग्रुपवरती. आपण आपल्या संघटनेच्या माध्यमातून त्यांना सजेशन्स दिलेले आहेत. M52 लेवलवरती कमिटी केली, पूर्ण विद्यापीठातले जेवढे काही प्राध्यापक आहेत त्यांना आव्हान करा, तुम्ही वाटल्यास काही मुद्दे सुचवा आणि ते सगळ्यांचं एकत्र करून आमच्याकडे पाठवा. आम्ही ते तिकडे देऊ, स्टेट गव्हर्नमेंटला देऊ, UGCला देऊ, MHRDला देऊ आणि त्यांना आवाहन करू की आम्हाला चर्चा करायची. आता ती परत मुद्दत ही 28 तारखेपर्यंत फेब्रुवारीपर्यंत वाढवलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काही ठळक गोष्टी पाहिल्या तर तुम्हाला 8 तास महाविद्यालयात थांबण्याचं बंधन आहे. आता यापूर्वीचे आपले कुलगुरू भोसले सर आम्हाला सांगायचे 2-3 वर्षापूर्वी की IIT मुंबईला विषय शिकवण्याचं बंधन नव्हतं साहेब, मी गणिताचा आहे, मी गणितच शिकवलं पाहिजे असं काही नाही, तिथं जे कार्यभार शिल्लक आहे ते तुम्ही शिकवला पाहिजे ज्या विषयाचा. आम्ही म्हणायचो भोसले सरांना असं कसं सर, मुंबईचं तर IIT एवढं नावाजलेलं आहे देशामध्ये, परदेशामध्ये सुद्धा याची प्लेसमेंट ह्या विद्यार्थ्यांची ताबडतोब होती आणि असं कसं काय? म्हटलं सत्या तुम्ही जा तिथं IIT मुंबईला भेट द्या आणि अशीच परिस्थिती. म्हणून म्हटलं आम्ही दुसरा प्रश्न विचारला की अशी परिस्थिती का उद्भवली? प्राध्यापकांच्या रिक्त जागा जे महाविद्यालयामध्ये शिल्लक आहे ते तुम्ही शिकवायचं. म्हणून कार्यकर्ते सर आता जे म्हणालात आपण हे तर फक्त आता सुरुवात आहे. याच्यानंतर अनेक महाविद्यालय, आमचं लोह्याचंच महाविद्यालय घ्या, 50% प्राध्यापक गेले, नॉन टीचिंगचा स्टाफ गेला, एकच क्लर्क त्या ठिकाणी उरलेले OS. आता मग ऑफिसची रुटीन कामं कोण करायची? तर ती आमच्या प्राध्यापकांना त्या ठिकाणी दिलेली वाटेल की तुम्ही हे सांभाळा, तुम्ही स्कॉलरशिप शिक्षण सांभाळा, तुम्ही हे शिक्षण सांभाळा, बलगडे सर बसलेले त्या ठिकाणी, असे तुम्ही कामं सांभाळा आता. म्हणून खऱ्या अर्थानं जर मल्टीडिसिप्लिनरी एज्युकेशन म्हणत असाल तर हे होऊ घातलेलं आहे. पटते ना पटते बघा तुम्ही, पण अनुभव तर येत आहे. म्हणून नवीन शैक्षणिक धोरण लागू झालेलं आहे, आपल्याला ते पूर्ण करायचं आहे. ते करत असताना अजून एक सगळ्यात मोठा प्रश्न आपल्याला भेडसावतो, तो म्हणजे OJT, on job training. आपल्या विषयाची आपली खूप इच्छा आहे हो, नाही कशी. आता मी हे जे काही आपली काही मंडळींची नावं घेतली ती कशातही कमी नाही आहेत, ते देऊ शकतात. असे प्रत्येक विषयामध्ये आपली प्राध्यापक तज्ज्ञ मंडळी आहे, देऊ शकतात. पण देणार कसे तुम्ही? किती इंडस्ट्रीज आहेत? आज मी म्हटलो की पॉलिटिकल सायन्सला मला एखाद्या इंडस्ट्रीची टायअप करायचं आणि माझं प्लेसमेंट त्या ठिकाणी करायचं आहे. ते जाऊ दे, माझा गणित विषय आहे. मीच ठरवलं की नाही, मला आता इंडस्ट्रीची टायअप करून मला जे काही करायचं आहे स्किलच्या माध्यमातून, OJTच्या माध्यमातून मला आता ते विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट करायचं. अख्खं नांदेड फिरलो, जिल्हा फिरलो तरी मला एकही कंपनी सापडणार नाही, जी की केवळ पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर किंवा दिल्ली, बेंगलोर इकडं असेल. तिकडं आहे स्कोप, पण तिकडं 10वी पास झाला की विद्यार्थ्यांना डायरेक्शन मिळतं. मग आमच्या ग्रामीण भागाचं काय, मराठवाड्याचं काय, जिथं खऱ्या अर्थाने आमचा कुठलाच बॅकलॉग अजून पूर्ण नाही झालेला, तिथं आमच्या शिक्षणाची अवस्था कशी आहे? ठीक आहे, आम्हाला विरोध नाही आहे नवीन शैक्षणिक धोरणाचा, पण त्याची अंमलबजावणी होत असताना दूरगामी परिणाम सुद्धा नाही झाले पाहिजे, याचा सुद्धा विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. आता दुसरी महत्वाची गोष्ट सांगतो की विद्यापीठाला, प्रत्येक विद्यापीठाला अकॅडमिक ऑटोनॉमी दिलेली आहे. मग किती जण असं म्हणू शकाल की खरोखरच तुम्हाला अकॅडमिक ऑटोनॉमी आहे? आता नवीन शैक्षणिक धोरणात तुमच्या विद्यापीठाला किती अकॅडमिक ऑटोनॉमी आहे? मी म्हणतो नाही, शून्य आहे. तुम्हाला स्ट्रक्चर दिलेलं आहे तिकडून, त्याच्याप्रमाणे तुमचा अभ्यासक्रम त्याच्यामध्ये बसवायचा आहे. एवढ्या क्रेडिटचा हा कोर्स झाला पाहिजे, एवढ्या क्रेडिटचा हा कोर्स झाला पाहिजे, बरोबर. आता सेकंड इयर येत आहे, एक त्याच्यातला 3 ऑप्शनल पैकी एक विषय आता जातोय, एक मेजर एक मायनर राहतोय तुमचा आता, आणि बाकीचे विषय त्याच्यामध्ये वाढलेले आहेत. त्याचं स्ट्रक्चर आता माननीय चेअरमन साहेबांनी सांगितलेलंच असेल. आता पुढच्या महिन्यामध्ये अकॅडमिक काउन्सिल आहे, त्याच्यामध्ये ते पास होणार आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करत असताना खरंच त्यातल्या त्यात मराठवाड्याच्या बाबतीमध्ये बोलतोय मी की खूप मोठी जबाबदारी आपल्यावरती आहे, आपल्या प्राध्यापकांवरती, की आपलं महाविद्यालय टिकलं पाहिजे, आपले विद्यार्थी टिकले पाहिजे आणि आपल्या विद्यार्थ्यांना खरोखरच नोकऱ्या सुद्धा मिळायला पाहिजे किंवा स्वतःचा व्यवसाय सुद्धा खरंच त्याला करता आला पाहिजे. ही मोठी कसरत आपल्याला विद्यार्थ्याला त्या दिशेनं घेऊन जाण्याची आहे. आणि सध्याच्या घडीला तरी मला तरी वाटतं की अजून तरी त्याच्यावरती मार्ग सापडलेला नाही, अजिबात नाही. मी म्हणजे फील्डवरती काम करणारे आणि तुमच्या तज्ज्ञ प्राध्यापकांशी बऱ्याचशा गोष्टीमध्ये चर्चा करत असतो सातत्याने. म्हणून येणारा काळ आपल्यासाठी कसा असेल तर आपण विचार करावा. सिंगल फॅकल्टी कॉलेजवाल्यांना तर अजून खूप मोठी अवघड गोष्ट आहे, जे की एक 10 वर्षापूर्वी सहज UGC grants मिळायचे, अप्लाय केलं, यंग कॉलेज म्हटलं की ताबडतोब ग्रँट्स द्यायचे, त्याच्यातून डेव्हलपमेंट व्हायचं. आता तर ते पण नाहीये. आता PM Usha म्हणजे केंद्रीय पद्धतीने हे सगळं अनुदानाचं वाटप सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा तुमची ग्रेड सिस्टीम आली नॅकला, आता ती पण बंद होणार आहे, बायनरी सिस्टीम येणार आहे त्याच्यामध्ये. आता ती सध्या थांबलेली नॅकच्या जुन्या पद्धतीने. मग तिथं ए ग्रेड असेल, खरंच तुमचं त्या जिल्ह्यामध्ये चांगलं कॉलेज असेल तर तुम्हाला ते 5 कोटीचं अनुदान दिलं जातं. 5 कोटीचं अनुदान देत असताना आता न बोललेलं बरं, काय काय झालं काय काय नाही ते. आम्ही आगल्या वेळेस होतो आमच्या प्रेझेंटेशनला, तर मी तर पहिलं वर्ष होतं माझं, लगेच 3 महिन्यावरती ते प्रेझेंटेशन आलं. खूप काही तयारी करून गेलो, इकडं जा तिकडं भेट तिकडं भेट, प्रेझेंटेशन चांगलं करून आलो. ग्रामीण भागातलं एवढं जुनं कॉलेज आहे आणि खरंच आता आम्हाला नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे आम्हाला आता एक्सटेन्शन करायचं आहे काही कोर्सेसचं, म्हणून आम्हाला तुम्ही ते ग्रँट्स दिले पाहिजे. ज्यावेळेला यादी आली विद्यापीठाची त्यावेळेला कळालं की आम्ही खालून दुसऱ्या तिसऱ्या नंबरवर आहे, वरून सोडा खालून. म्हटलं ठीक आहे, आपल्या याच्यामध्ये येऊ शकत नाही ते. नंतर कळलं की काय काय होतं काय काय नाही त्याच्यामध्ये ग्रँट्स वाटपामध्ये सुद्धा. म्हणून ही अवस्था अलीकडं झालेली आहे. एकदा आमचे काही मित्र गेले, टीका नाही करत मी, वास्तव बोलतो जे आहे ते. सन्माननीय मंत्री महोदयांना की आमचं असं असं काम आहे, आपण करा. ते म्हणले आमचा काय फायदा, ते म्हणाले आमचा काय फायदा. आता आपण म्हणाल की आर्थिक का, मी म्हणतो तसं नाही आहे. मी जो विचार केला तो तुम्ही आमच्या विचाराचे आहात का? नाही आहेत. तुम्ही आमच्या विचारात का? नाही आहेत. मग आमचा काय फायदा, हे मी समजतो त्या ठिकाणी. म्हणजे एकंदर जे काही चाललेलं आहे ते योग्य नाही. जर खरोखरच या पद्धतीने आपण पुढे गेलो, एक ना एक दिवस आपल्याला या महाविद्यालयाला कुलूप लावायची वेळ येते का, अशी अवस्था झालेली. आम्ही तर तुम्हाला सांगितलेलं नवीन शैक्षणिक धोरणात तुम्ही या पद्धतीने जाणार कसा. ही जी 2 उदाहरणं सांगितली स्किलच्या माध्यमातून मी तुम्हाला माझ्या विद्यार्थ्यांना मला खरंच न्यायचं आहे. मी 2008मध्ये माझ्या बोर्डाचा चेअरमन होतो, त्यावेळेला आमची प्रॅक्टिकल्स गणिताची थेरॉटिकल व्हायची. मी म्हटलं मग त्याच्यापेक्षा ते गायडातले बघून सोडू द्या ना त्यांना, मग काय करायचं. तर योगायोगानं पुण्याला गेलो होतो, काही इंजिनियर मित्र भेटले, त्यांच्याशी चर्चा केली की म्हटलं काय देता येईल. ते म्हणाले सॉफ्टवेअर्स आहेत तुमच्या गणितामध्ये, जे की मोठ्या प्रमाणामध्ये आज इंडस्ट्रीमध्ये त्याचा उपयोग होतोय, मॅटलॅब वगैरे नावाचं. मी ते सॉफ्टवेअर आणलं त्यांच्याकडून, सीडीमध्ये इन्स्टॉल केलं, पण कसं चालवायचं ते माहिती नव्हतं. योगायोगानं ती संधी मिळाली, अख्ख्या देशातून असे तज्ज्ञ शोधले, त्याचं ट्रेनिंग दिलं मी मॅटलॅब सॉफ्टवेअरचं. प्रत्येक महाविद्यालयामध्ये आज गणिताची लॅब उभी राहिली, कम्प्युटर लॅब, आणि त्या माध्यमातून आज विद्यार्थी शिकतायत. आणि आज आपण तो स्किल कोर्स म्हणून या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये स्वीकारलेला आहे विद्यापीठाने. म्हणजे असा काहीतरी वेगळा विचार आता आपल्याला करावा लागणार आहे. पुण्या मुंबईची बघितली मुलं की MCom झालंय, तो कुठला तरी CA तरी होतोय किंवा अजून कुठला तरी ऑनलाईन कोर्स करतोय आणि कुठल्या तरी कंपनीमध्ये रिलेटेड कोर्स करून तो जॉईन होतो आहे. मग तशी आपल्याकडे सुविधा ऑनलाईनच आहे, पण विद्यार्थ्यांचा कल नाहीये.
कारण काय आपल्याला शोधावं लागणार आहे, तरच आपण नवीन शैक्षणिक धोरणामध्ये टिकणार आहोत, नाहीतर येणारा काळ आपल्यासाठी चांगला नाहीये. पुन्हा शासन उद्या म्हणणार आहे आपल्याला की 2017 वरती जे काही कार्यभार शिल्लक आहे त्याच्यावरती आम्ही तुम्हाला प्राध्यापक भरती देऊया. समजा त्यांनी जर म्हटले आज 2024 वरती देऊया, किती पद बसणार आहेत आपले महाविद्यालयात? म्हणून आज जे काही झालेलं असेल आपलं पॉलिटिकल सायन्स या कार्यशाळेमध्ये नवीन जे काही स्ट्रक्चर आपल्याला विद्यापीठामध्ये दिले ते आपण सजेशन्स दिलेले असणार, अभ्यास करूनच दिलेले असणार, यात काही वाद नाही. पण अपेक्षित जे आहे आपल्याला खरंच साध्य करत आहोत का, हा माझा मूलभूत प्रश्न आहे. मला तरी वाटतं मी जरी असलो माझ्या विषयामध्ये तरी सध्या तरी साध्य करू शकत नाहीये, कारण का इथली भौगोलिक परिस्थिती. म्हणूनच त्या विद्यापीठाला अकॅडमिक ऑटॉनॉमी दिलेली आहे की तुम्ही तुमच्या परिसरामध्ये आवश्यक असा अभ्यासक्रम निर्माण केला पाहिजे, तो विद्यार्थ्यांना दिला पाहिजे आणि त्या विद्यार्थी पुढे गेला पाहिजे. तशी अकॅडमिक ऑटॉनॉमी तरी माझ्या मते आता संपलेली आहे नवीन शैक्षणिक धोरणात. स्ट्रक्चर दिले त्याच्यात तुम्हाला बसवायचं आहे. म्हणून प्राध्यापक मित्रांनो, कुठलीही गोष्ट सहज नका घेऊ, रेग्युलेशन पण सहज नका घेऊ. त्या रेग्युलेशनमध्ये पुढचं येणारं रेग्युलेशन दडलेलं असतं, लक्षात घ्या. NEP मध्ये काही बाबी दडलेल्या आहेत, अजून आपल्या निदर्शनास नाही आल्या, तसं रेग्युलेशनमध्ये पण दडलेलं असणार आहे. म्हणून आपल्याला आव्हान करतो की सतर्क राहा. आपण सतर्क राहिलो तर पुढची पिढी आपली चांगली जगेल, चांगलं शिक्षण घेईल, अन्यथा आपला येणारा काळ अतिशय कठीण असेल सगळ्यांसाठी आणि त्यातल्या त्यात मराठवाड्यासाठी. सगळ्याच दृष्टीने बघितलं, भौगोलिक दृष्ट्या असेल, आपला सगळाच कुठलाही आर्थिक असेल बॅकलॉग, पाण्याचा असेल, सगळाच असेल, या बाबतीमध्ये मग शैक्षणिकदृष्ट्या मागासच म्हटलं जातो, अजून आपण मागास होऊया अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपला अधिक वेळ घेणार नाही. म्हटलं प्राचार्य साहेबांना म्हटलं संपला असेल तर जाऊ बाबा, की कोणता VIP लावून गेला, आमच्या तर रोज बसणार आहे, एवढा कसं आहे. मित्रांनो, ते माझ्या NSSच्या कार्यशाळेचं शिबिराचं उद्घाटन केलं आणि आपले काही प्रश्न होते, कुलगुरू साहेब आज होते त्या ठिकाणी, मोरे सर इकडून येणार होते, म्हणून आम्ही दोघं मिळून गेलो. एक तास दीड तास आपल्या प्रश्नावरती जे काही महत्त्वाच्या बाबी त्यांच्याशी चर्चा केली आणि इकडं आलो. यायला थोडासा उशीर झाला, आपण एवढ्या मोठ्या संख्येने थांबलात, आपला अधिक वेळ घेणार नाही. मला या ठिकाणी खरं तर नवनाथ बापूंनी आग्रह केला की सर आलं पाहिजे तुम्ही, आणि आलो. माझं जे काय म्हणणं आहे आपण ऐकून घेतलं.
तेच असेल.
<laughs> नाही नाही, ते काही थांबून गेले असणार आहेत, ते अबसेंट नसतात, कारण का लक्ष देतात, ते उत्साही आहेत. सिनेटमध्ये पण पाहतोय आम्ही, सिनेट सदस्य आहेत, जे बोलणाऱ्यामध्ये ते अतिशय योग्य असे प्रश्न त्या ठिकाणी मांडतात, बोलतात. या फक्त संस्था चालकाचेच नाही तर तुमचे सुद्धा प्रश्न ते त्या ठिकाणी मांडतात. आणि म्हणजे सिंहाच्या बछड्याला सिंह कसं व्हावं लागतं हे सांगण्याची गरज नसती, तसं आहे की नवनाथ बापूंना काही म्हणजे सांगण्याची गरज नाही, ते आपोआपच तयारच झालेले आहेत. त्याच्यामुळं ते अतिशय चांगलं काम करतायत. मग त्यांचा आग्रह मोडणं काही शक्य नव्हतं. म्हटलं येतात कुठल्या परिस्थितीत किती काम असलं तरी.
प्राचार्य साहेब महोदय म्हणाले, आमचे मित्रच आहेत, अगदी विद्यार्थी दशेपासून त्यांचाही आग्रह होता आणि आपल्या सगळ्यांची भेट पण होईल या उद्देशाने आलो. आपण माझे दोन शब्द ऐकून घेतला, मला संयोजकांनी संधी दिली, त्याबद्दल मी सगळ्यांची या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो. थांबतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.